तर पाकिस्तानी नागरिकांना सध्या भारत सोडण्याचे आदेश हे भारतीय प्रशासनानं दिले. या पार्श्वभूमीवर आता पाकिस्तानात परतण्याचा आज शेवटचा दिवस आहे. अटारी वाघा बॉर्डरवर नागरिकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. तर व्हिसा रद्द झाल्यानं अनेक ठिकाणी धावाधाव झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सरकारनं मोठा निर्णय घेतला होता. पाकिस्तानी नागरिक जे भारतात वास्तव्यास होते त्यांना 48 तासात भारत सोडण्याचे आदेश हे देण्यात आले होते आणि त्यानंतर आज आता पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचा शेवटचा दिवस आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, आज पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचा शेवटचा दिवस आहे. अटारी वाघा बॉर्डरवर नागरिकांची गर्दी आहे, काय अधिक माहिती?
काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर खरं तर याचे पडसाद जे आहेत ते संपूर्ण देशभरामध्ये पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात तीव्र भूमिका जी आहे ती संपूर्ण भारतीयांनी व्यक्त केलेली आहे आणि त्यानंतर आपण पाहिलं तर केंद्र सरकार देखील मोठ्या ऍक्शनच्या तयारीत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यामध्ये प्रामुख्यानं जे नागरिक पाकिस्तानचे भारतात राहत आहेत त्यांना पुन्हा त्यांच्या मायदेशी पाठवण्याची कारवाई जी आहे ती सुरू झालेली आहे. काल देखील आपण पाहिलं 250च्या हून अधिक जे पाकिस्तानी नागरिक जे भारतात राहत होते त्यांना वाघा अटारी बॉर्डरवरून पुन्हा पाकिस्तानमध्ये पाठवण्यात आलेलं आहे आणि ही कारवाई करत असताना केंद्र सरकारकडून सर्व पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांचा अल्टिमेटम जो आहे तो देण्यात आला होता आणि हा अल्टिमेटम जो आहे या अल्टिमेटमचा आजचा हा शेवटचा दिवस आहे आणि आजचा शेवटचा दिवस असल्याने वाघा अटारी बॉर्डर जी आहे या बॉर्डरवर मोठ्या प्रमाणात पाकिस्तान नागरिकांनी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिसा रद्द झाल्याने खरं तर ही धावाधाव जी आहे ती होत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता भारतात राहणारे सर्व पाकिस्तानी नागरिक आहेत यांना पुन्हा त्यांच्या मायदेशी पाठवण्याची कारवाई सुरू आहे आणि आजचा हा शेवटचा दिवस आहे.
निश्चित चेतन, मात्र ज्या पद्धतीनं आता आपल्या समोर माहिती येते की काही पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा देखील रद्द करण्यात आले आणि त्यानंतर या पाकिस्तानी नागरिकांना आता भारत सोडावा लागणार आहे. या पार्श्वभूमीवर या नागरिकांसमोर कशा पद्धतीनं बाकीचे पर्याय उपलब्ध आहेत?
खरं तर इंडियन ऑथॉरिटी असेल किंवा केंद्र सरकार असेल यांनी सर्वप्रथम भारतात नेमके किती पाकिस्तानी नागरिक राहत आहेत, वास्तव्यास आहेत याची तपासणी केली. यामध्ये मोठ्या प्रमाणात पाकिस्तानी नागरिक जे आहेत यांना व्हिसा दिल्याचं देखील समोर आलं आणि ज्या नागरिकांना व्हिसा देण्यात आला होता सर्वप्रथम त्यांचा व्हिसा जो आहे तो रद्द करण्यात आला आणि त्यामुळे एकदा व्हिसा रद्द झाला की जे परदेशी नागरिक असतात ते देशामध्ये जास्त काळ वास्तव्य करू शकत नाही. त्यामुळे आता हे सर्व पाकिस्तानी नागरिक जे आहेत ते पुन्हा त्यांच्या मायदेशी म्हणजे पाकिस्तानात परत जाणार आहेत आणि आजचा हा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे हे जे नागरिक आहेत यांना अनेक अडचणींचा सामोरं जावं लागतंय. खरं तर अचानक आलेल्या या परिस्थितीमुळे त्यांना स्वतःच्या गाड्या ज्या आहेत त्या देखील घेऊन जाता येत नाहीये. त्यामुळे कुठेतरी पब्लिक ट्रान्सपोर्ट जो आहे याचा मोठा वापर जो आहे हे पाकिस्तानी नागरिक करताना पाहायला मिळत आहेत. मग त्यात टॅक्सी असेल, ऑटो रिक्षा असतील, अशा पद्धतीचे जे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे याचा वापर जे आहे ते पाकिस्तानी नागरिक अटारी बॉर्डरवर जाण्यासाठी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि आता मोठी गर्दी जी आहे पाकिस्तानी नागरिकांची ही अटारी वाघा बॉर्डरवर जमल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चित चेतन, तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.